नमस्कार, मी आरुषी प्रदीप पाटील. मी कथा सादर करणार आहे. कथेचं नाव आहे आंबोळीचं शेत. पार्वतीबाई शेताकडे निघाली होती. डोक्यावर टोपली आणि त्या टोपलीत तिच्या कारभाऱ्यासाठी जेवण होते. सूर्य माथ्यावर आला होता आणि तिची पावलं झपझप पडत होती. समोरून पाडगावला चाललेल्या एका घोडेस्वाराने तिला थांबवले. त्याने विचारले, हे कोणचं गाव म्हणायचं? मळीलके बुद्रुक माझ्या भावा. ती उत्तरली, लय भूक लागल्या बघ मला, काय हाय का तुझ्या टोपलीत? घे की. असं म्हणत डोईवरची टोपली तिने खाली उतरवली. त्यावरचा कापड काढला आणि त्या घोडेस्वाराला देण्यासाठी मोठ्या पानावर दोन आंबोळ्या दिल्या. याला काय म्हणतात ग बयो, आणि इताली भूक कशी पाडली तू याला? हे ऐकून पार्वतीला तर हसूच आले. अरे आंबोळी हाय ती, आणि भूक नाही पाळावं लागत रे बाबा. पातळ पातळ आंबोळीचं पीठ तव्यावर घातलं की पाणी मुरतं आणि भोकं पडत्यात बघ जागोजागी. तो घोडेस्वार मोठ्या आवडीने आंबोळी खाऊ लागला. हे पाहून पार्वतीने विचारलं, आवडली? बेस, आणखी देतेस? घे की. असे करता करता टोपलीच रिकामी झाली. कुणासाठी चालवलं होते जणू? कारभारी राबताय दुसऱ्यांच्या शेतात, त्यांच्यासाठी. अर आत्ता ग, पुन्हा घडून आणीन. हात धट्टे कट्टे हाय आणि घरी आंबोळीचं पीठ बी हाय. तो घोडेस्वार तिच्या बरोबर झोपडीपाशी आला. लोटाभर पाणी पिऊन समाधानाचा ढेकर देऊन घोड्यावर बसून तो निघून गेला. पार्वतीने पुन्हा आंबोळ्या घातल्या आणि ती शेताकडे निघाली. तिच्या पतीने विचारले, काय ग पारू, उशीर केलास? आवर रस्त्यात एक घोडेस्वार भेटला होता, लय भुकेला होता बघा तो, त्याला आंबोळ्या खाऊ घातल्या. बेस केलीस, तो भुकेला माणूस जेवला ना म्हणजे जणू भगवंतच जेवला. खावा आता सुखानं, असं म्हणत तिच्या पतीला तिने आंबोळ्या वाढल्या. दोन्हीही आनंदाने आंबोळ्या खाऊ लागले. दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहरी राजाचे दूत झोपडीपाशी पाहून शेतकरी जरा घाबरला. दूत म्हणाले, पार्वतीबाई आंबोळीवाली हिथेच राहते काय? काय केलं तिनं? शेतकऱ्याने जरा घाबरतच विचारलं. तिला आणि तिच्या पतीला शाहू महाराजांनी ताबडतोब दरबारात बोलावलं आहे. कालच्या त्या घोडेस्वाराने काही कागाळी तर नसेल केली? शेतकरी विचारात पडला. अव म्या काय कोणाचं वाईट केलंय? चला सांगू महाराजासनी, भुकेल्याला खाऊ घालणं हाही काही अपराध झाला वय देवा. ते दोघेही दरबाराच्या दिशेने निघाले. पाहता तर काय, त्यांचे स्वागत दिंडीत दरवाजापासूनच सुरू होते. अगोदरच कुतूहलाने पार्वतीबाई सिंहासनाकडे पाहते आणि पाहते तर काय, कालचा घोडेस्वार. अव योच की तो घोडीवाली बाबा. आहा, म्हणजे ते महाराज होते. देवा, चुकी झाली, काल मी तुम्हाला भाऊ मानलं, एकेरी बोलावलं.
पार्वतीबाई, राजा हा प्रजेचा बंधू, सखा, पिता सर्व काही असतो. तू काल ज्या प्रेमाने मला आंबोळ्या खाऊ घातल्यास त्याने मी प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या नवऱ्याला दुसऱ्याच्या शेतात राबण्याची काही गरज नाही. मडिलगे बुद्रुक येथे 10 एकर जमीन मी तुमच्या नावावर करीत आहे, इनाम म्हणून. हे ऐकून त्या गरीब जोडप्याच्या डोळ्यात आनंदाश्रूच आले. महाराजांना नमस्कार करून ते जाण्यास निघाले. तेवढ्यात महाराज म्हणाले, या माझ्या बहिणीचा साडी चोळी देऊन सन्मान करा, माहेरवाशीण आहे ती आमची. हे शब्द ऐकून पार्वतीला तर गहिवरूनच आले. शेवटी ही जोळी मडिलग्याला पोहोचली. कोल्हापूरच्या प्रजाहित दक्ष शाहू महाराजांनी जे शेत इनाम म्हणून दिलं होतं ते शेत अजून सुद्धा आंबोळीचं शेत म्हणून प्रसिद्ध आहे. धन्यवाद.